आराध्या उठ.
मानसी.
मानसी, मला क्षमा कर ग.
अगं मानसी, मला क्षमा कर.
तुझ्या अभागी अविनाशला तुझ्यासाठी
अरे माग हो स्वरा.
अगं, तुझ्या अभागी अविनाशला
काहीच करू शकलो नाही.
मी तुझ्यासाठी काहीच करू शकलो नाही का मानसी?
मी फक्त तुला अखेरपर्यंत दुःख दिलं.
अगं, मी फक्त अखेरपर्यंत तुला दुःखच दिलं.
पण तू मात्र जीवनाच्या प्रत्येक क्षणी मला मोलाची साथ देत आली.
पण तू मात्र जीवनाच्या प्रत्येक क्षणी मला मोलाची साथ दिलीस मानसी.
पण मी कमनशिबी तुला जन्मभर नाही साथ देऊ शकत.
अगं, मी कमनशिबी जन्मभर नाही साथ देऊ.
मी साऱ्यापासून दूर जातो.
मानसी, मानसी, मी साऱ्यांपासून दूर जातोय का?
कुणाला कधी पुन्हा न दिसण्यासाठी.
कुणाला कुणाला पुन्हा कधी न दिसण्यासाठी.
अक्षय, तुझ्या दादाला क्षमा कर.
अक्षय, अक्षय बंधुआ, तुझ्या दादाला क्षमा कर.
अविनाश खुर्चीत बसतो, चिठ्ठी लिहितो.
अक्षय, अक्षय माझ्या बाबा.
अरे विनू.
आज चांगली संधी आली आहे.
आज चांगलीच संधी चालून आली आहे.
एड्समय लाचार जीवन संपवण्याची आज कुणीही नाही घरी.
हो. एड्समय लाचार जीवन संपवण्याची चांगलीच संधी आली आहे.
आज घरी कुणी घरी नाही.
आज कुणीही घरी नाही.
खिशातून विषाची बॉटल काढतो. आज संपलं सारं.
आज संपलं सारं.
सारं जीवन संपलं.
सारं जीवन संपलं.
स्वतःच्या हाताने जीवनाचा घात करतो.
मी स्वतःच्या हाताने जीवनाचा घात करतोय.
एड्स रोग्याने जगून काय उपयोग?
अहो, या एड्स रोग्याने जगून तरी काय उपयोग?
त्यांना मृत्यूच बरा.
त्यांना त्यांना मृत्यूच बरा.
म्हणून मी माझं हे लाचारी जीवन संपवतो.
म्हणून म्हणून माझं हे लाचारी जीवन संपवतोय.
मानसी.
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 मानसी, मला क्षमा कर का.
मानसी.
मानसी, मानसी.
बाहेरून सगळे धावतायत, जा.
मानसी जा, मानसी धावत जायचं लगे.
जा.
जाऊ काय काय डायलॉग आहे?
हा डायलॉग आहे.
अविनाश.
मानसी, अविनाश, अविनाश, शुद्धीवर या अविनाश.
अविनाश, अविनाश, काय होते तुम्हाला अविनाश? शुद्धीवर या अविनाश.
मानसी.
ए रामू पण आहे.
अविनाश, अविनाश, काय होते तुम्हाला अविनाश?
ए रामू, तुला झालं का? थांबा थांबा. ए आता हे जेव्हा घेरी ह्या.